तर आपल्याकडं पण बऱ्याच कार्यकर्त्यांना सवय असते फक्त आपला एखादा सण आला का मोठमोठ्या होल्डिंग लावायची अरे पण तुझी मदत शेजाऱ्याला सुद्धा मदत नाही ना एखादा गुराकडं जाणारा सुद्धा ग्रामपंचायत सदस्य झाला ना दुसऱ्या दिवशी कपडे ड्राय क्लिनिंगला असतात मोबाईल लगेच आयफोन ते सुद्धा सव्वीसा वर्धापन दिन आणि त्या वर्धापनाच्या दिनाचं औचित्य साधून संकल्प दिन या ठिकाणी राखीताई यांच्या नेतृत्वाखाली सकाळी दहा वाजल्यापासून तर आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलेलं आहे त्या शिबिराच्या समारोपाच्या कार्यक्रमासाठी आदरणीय आपलं सर्वांचं दैवत आपलं सर्वांचं काळीज आदरणीय पवारसाहेब व्यासपीठावरील सर्वच <laughs> मान्यवर आज सकाळी दहा वाजता शुभारंभ जयंत पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झालेला आहे खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यापेक्षा कार्यकर्त्यांनी आता कृतिशील झालं पाहिजे आता बऱ्याच वेळा कार्यकर्ता फक्त चौकात बसल्यानंतर उपदेश करतो आपण हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे कार्यकर्ता हा ग्रास रूटला जाऊन काम करणारा कार्यकर्ता पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी कृतिशीलपणे काम केलं पाहिजे आणि बऱ्याच वेळा एखादं संकट आल्यानंतर त्या संकटाकडं संधी म्हणून पाहिलं पाहिजे आणि त्या संकटाचा फायदा निश्चितपणे आपण चांगल्या पद्धतीने करून दिला पाहिजे आज येणाऱ्या कालखंडामध्ये महानगरपालिकेची निवडणूक या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण बऱ्याच वेळा कागदाव गणित मांडत असतो की की असं झालं तस तर तस तसं होईल तसं झालं तर असं होईल पण गणित कसं मांडण्यापेक्षा गणित आपल्याच भोवती फिरलं ना असं काम आपण सगळ्यात महत्त्वाचं केलं पाहिजे <laughs> गणित समोरच्याला गणित मांडण्याची आपण त्या ठिकाणी प्लॅनिंग केलं पाहिजे शेवट गणित मांडत असताना आपण गणित माणसांचं मांडत असताना माणसं जोडले पाहिजेत आता बऱ्याच वेळा आपण कार्यकर्ता फक्त कुठंतरी व्यासपीठावर यायचं आणि व्यासपीठावर आल्यानंतर फक्त भाषणबाजी करायचं आणि नंतर खाली उतरल्यानंतर शेजारच्या कार्यकर्त्यालासुद्धा नमस्कार घालीत नाही असं नाही कार्यकर्ता हा कार्यकर्ते जोडणारा पाहिजेत आणि कार्यकर्त्याने कधी नेता नाही झालं पाहिजे नेता ज्याच्या डोक्यात राजकारण ही अशी राजकारण हे इतकं राजकारणामध्ये एखादा माणूस एखाद्या पदावर गेला ना ही, ही गोष्ट अशी साधा एखादा वार्डचा वार्ड प्रमुख झाला ना दुसऱ्या दिवशी पहिला प्रिंटिंग प्रेसमध्ये जातो माझं व्हिजिटिंग कार्ड छापून दे म्हणतो आणि <laughs> लगेच रेडियमवाल्याकडे जातो आणि म्हणतो गार्डीओ बोर्ड लावा आणि घराव बोर्ड लावितो आणि घराकडे जाणारे अमुक अमुक यांच्या निवासाकडे जाणारा रस्ता अरे हे रस्ते दाखवण्यापेक्षा कार्ड छापण्यापेक्षा तुम्ही असं काही काम करा ना तुमच्या कामामुळे त्या पदाची उंची पाडली वाढली पाहिजे असं काहीतरी काम करा आता तुम्ही लय गाडी मोठमोठ्याले सिम्बॉल लावले लय मोठमोठ्याले बॅनर लावले कार्यकर्ता तयार होत नाहीत आपल्याकडं पण बऱ्याच कार्यकर्त्यांना सवय असते फक्त आपला एखादा सण आला का मोठमोठ्याले होल्डिंग लावायची अरे पण तुझी मदत शेजाऱ्याला सुद्धा मदत नाही ना होर्डिंग <laughs> लावलं ला म्हणजे नेता होत नाही पण हे व्यासपीठावर बसणाऱ्या सगळ्यांना माहीत असं कोण होल्डिंगवरला कार्यकर्ता आहे आणि कोण जाऊन त्या ठिकाणी ग्रास रूटला जाऊन काम करणारा कोण कार्यकर्ता आहे त्यामुळं माणसाने राजकारणामध्ये नेता नाही झाला पाहिजे मी तर बऱ्याच वेळा आमच्या भागात सांगत असतो एखादा गुराकडे जाणारा सुद्धा ग्रामपंचायत सदस्य झाला ना दुसऱ्या दिवशी कपडे ड्राय क्लिनिंगला असतात <laughs> मोबाईल लगेच आयफोन ते सुद्धा ओके थँक्यू <laughs> लोक याच्या जरा डोक्यात हवा गेलेली याला जरा खाली घ्या ओळख आपल्या शेवट ना आता मला बरेच लोक विचारतात तू पी ए वापरीत नाही बॉडीगार्ड वापरीत नाही का वापरीत नाही मी सांगतो मी जर एक दोन पी ए मागे पुढं डायरी घेऊन फिरले दोन तीन पोलीसवाले फिरले तर लोकांना वाटतं ना अरे हे कुणीतरी मोठा झालाय लोकांना <laughs> असं वाटलं पाहिजे ना हे आपल्यातलाच आहे याच्या गळ्यात हात जाऊन हात घाला आपल्यातलाच आहे याच्या गळ्यात हात घालून आणि याला आपले दुःख सांगा याला आपल्या अडचणी सांगा आणि ज्यावेळेस लोकांना आपलं पण वाटतं ना त्यावेळेस खऱ्या अर्थाने ग्राउंडवर काय चाललंय आणि कार्यकर्ता जोडला जाईल कार्यकर्त्याला कधी पण नेता हा आपला वाटला पाहिजे त्यासाठी नेत्याने तेवढ्या आपलपणाची वागणूक ठेवली पाहिजे आता <laughs> बऱ्याच वेळा कार्यकर्त्यांच्या डोक्यात एक वेगळी हवा जाते राजकारणामध्ये जर ती हवा आपली गेली नाही पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती येणारी महानगरपालिका काय गणित व्हायचे ते गणित मांडणारे लोक व्यासपीठावर बसलेले तुम्ही असं गणित मांडा ना त्या प्रभागाचं गणित तुमच्याच भोवती फिरलं पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि येत्या महानगरपालिकेमध्ये आपला झेंडा भक्कमपणे रवला गेला पाहिजे हेच या ठिकाणी आपण सर्वांनी खूनगाठ बांधू थांबतो राम